सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. काल होळी होती आणि छान अशी होळी साजरी झालेली आहे आणि आज धुलवडे म्हणजे धुलिवंदन म्हणजे धुलवड, महाराष्ट्रात धुलवड म्हणतात. आणि धुलवडीला आमच्याकडे आज देशी कोंबडीचं चिकन आणायचं आहे आणि त्यासाठी ते चिकन आणायला गेलेले आहेत. तर आजच्या धुलवडीच्याही सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. इथं हे बघा कणिक मळून झालेली आहे आणि इथं खोबरं चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. गॅसवरती पातेल्यामध्ये भात शिजायला टाकलेला आहे. कुकरमध्ये भात लावण्यापेक्षा इथं पातेल्यातच भात लावलेला आहे आणि खाली स्टीलच्या पातेल्यात भात लावला आहे. त्यासाठी खाली तूप लावले थोडंसं आणि मग त्याच्यामध्ये भात लाव टाकलेला आहे. आणि आता मसाल्याची तयारी करायची, म्हणजे चिकनचं रस्सा भाजी बनवण्यासाठी मसाला. त्यासाठी कांदा, खोबरं, डाळं, आलं, लसूण हे सगळं काढलेलं आहे आणि असं तेलावरती छान भाजून घेतलं म्हणजे मसाला एकदम छान होतो. त्यासाठी मी आता हा मसाला भाजून घ्यायला लागली आहे आणि इकडं भातही छान असा शिजलेला आहे आणि आता मस्त असा मसाला भाजून घेते. मसाला जितका छान खमंग होईल तितकी भाजी छान होते आणि देशी कोंबडीचं चिकनही लागताना खूपच छान लागतं, त्याच्यामुळे की नाही खूप जास्त काय टाकायची आवश्यकता नसते. आणि गावाकडं टमॅटो जास्त भाजी मटणाच्या किंवा कोंबडीच्या ह्याच्यामध्ये खाल्लं जात नाही, त्याच्यामुळं मी काय टोमॅटो घातलेला नाही आहे. हे बघा कोंबडी असल्यामुळं अंडही आहे आणि हे बघा अंड्याची जाळी होती आणि असे कापून आणलेले आणि मस्त असं एकदम फ्रेश असं चिकन आहे. आणि आता मसाला लावून घेते. त्यासाठी मी आता हा एक चमचाभर हळद टाकलेली आहे. घरी बनवलेला गरम मसाला दोन चमचे टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि लसूण खोबरंची जी पेस्ट बनवली होती कोथिंबीर घालून ती आता मी टाकून घेतलेली आहे आणि असं मस्त लावून घेतलेलं आहे. आपण मसाला असा छान चोळून घेतला म्हणजे मसाला छान आतमध्ये जातो आणि चव चांगली लागते. मसाला आणि चिकन असं चांगलं एकजीव होतं. आणि आता मी वीस मिनटं छान असा मसाला लावून ठेवलं होतं चिकन आणि आता वीस मिनटानंतर मग तेल गरम करून घेतलं. चिकनमध्ये काय मांदं वगैरे नसतं, म्हणजे बोकडाच्या मटणात जसं मांदं असतं तसं चिकनमध्ये नसतं, त्याच्यामुळं थोडंसं तेल जरा जास्तच घातलेलं आहे आणि तेल लावून तेल घालून असं तेलामध्ये कुकरवरती टाकून घेतलं चिकन. आणि असं मस्त हलवून घेतलं.
कोंबडीची जी अंडी होती ना, तर ती अंडी पहिल्यांदा जेव्हा आपण चिकन टाकतो तेव्हा टाकायची नाहीत, नाही तर अंडी फुटतात हलवताना, कारण ती अंडी खूप नाजूक असतात, त्याच्यामुळं फुटून जातात. त्याच्यामुळं अंडी आहेत ना, जेव्हा की नाही आपला मस मटण चांगला हलवून होईल त्यानंतरच वरती टाकायची. अंडी आहे ना वाफेवरती लगेच शिजतात आणि त्यानंतर मग ती फुटत नाहीत, पण आपण लगेच हलवताना फुटली तर ती अंडी नाजूक असतात, कारण ती पूर्ण तयार झालेली नसतात, त्याच्यामुळं मग ते लगेच फुटून सगळीकडे ते तुकडे तुकडे होतात आणि अखंड अंड राहत नाही. अखंड अंड हवा असेल तर शेवटी टाकायचा मसाला लावून झाल्यानंतर. आणि मग इकडं तोपर्यंत शिजतंय तोपर्यंत मस्त असा मसाला तयार करून घेतला आणि त्याच्यामध्ये काळं तिखट, लाल तिखट, गरम मसाला, मीठ आणि सगळंच टाकून छान असा मसाला त तयार करून घेतलेला आहे. आणि लोखंडी कढईमध्येच मसाला तयार करून घेतला, कारण मला भाजी आहे ना स्टीलच्या पातेल्यात टाकायची आहे. आणि मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून होईल म्हणून लोखंडी कढईमध्ये ठेवला आहे. तोपर्यंत कुकरमध्ये बघा अंडे असे छान शिजलेले आहेत आणि मसालाही इथं छान तेल सुटलेलं आहे आणि छान असा भाजलेला आहे. आणि इकडं कुकरला शिट्ट्या होऊ दे दिलेल्या आहेत. मग चिकनसाठी एक नाही पाच शिट्ट्या तर लागतात, त्यामुळं मी पाच शिट्ट्या होऊ दिल्या. आणि ह्या स्टीलच्या पातेल्यात छान असा आहे ना जो मसाला तयार झालेला आहे तो मग काढून घेतला, कारण लोखंडी कढई खूप छोटी आहे आणि तेवढ्यामध्ये भाजी काय खूप थोडी होईल, त्याच्यामुळे स्टीलच्या पातेल्यामध्ये मी भाजी करणार आहे. त्याच्यामध्ये मी हे मसाला काढून घेतला आणि मसाला जास्त चांगला भाजलेला आहे, त्याच्यामुळे जास्त काय भाजायची आवश्यकता नाही. हे बघा कुकर थंड झालेला आहे आणि अंडी अखंड आहेत, अंडी अजिबात फुटलेली नाहीत, नाहीतर ना आपण पहिल्यांदाच जर हे केलं तर अंडी पूर्ण तुकडे तुकडे होतात. आणि ह्या स्टीलच्या पातेल्यात आता मी हा मसाला काढून घेतलेला आहे आणि इथं पातेल्यामध्ये ना चिकनही काढलेलं आहे पिवळं. तर मी काय आज सुक्कं चिकन केलेलं नाही, रस्सा भाजीच केलेली आहे. आणि त्याच्यामुळं रस्सा भाजी आहे ना सुक्कं के न काढल्यामुळं केल्यामुळं छान होते रस्सा भाजी. चिकनची रस्सा भाजी सगळ्यांना खूप आवडते, त्याच्यामुळं मी काय सुक्कं केलेलं नाही आहे. आणि हे बघा पिवळं काढून ठेवलेलं आहे आणि मस्त अशी वरून कोथिंबीर टाकली आणि भाजी अशी छान शिजलेली आहे, मस्त अशी घट्ट झालेली आहे. आणि आता ताटं वाढायला घेतलेली आहेत आणि मुलासाठी आता मी हे ताट वाढायला लागली आहे. कालच तो आलेला आहे आणि त्याची बारावीची एक्झाम झालेली आहे आता.
आणि हे बघा, आज अशी धुलवडीला मस्त असं चिकनची भाजी माझी तयार झालेली आहे. परीक्षा झाल्यानंतर खूप दिवसांनी आज तो पहिल्यांदा चिकन खाणार आहे, त्याच्यामुळे बघा त्याच्यासाठी आता हे पहिल्यांदा ताट केलेलं आहे मी आणि पहिल्यांदा तो जेवणार आहे आणि त्यानंतर मग बाकीचे सगळे बसतील जेवायला.